परभणी येथील फील्ड ऑफिसर आदरणीय मधुकरजी जाधव साहेब यांनाही विनंती आहे, आपणही शेतकऱ्याविषयी आणि सर्व नागरिकाविषयी आपण आपले विचार व्यक्त करावेत. Rathod sir.
Thank you sir. राष्ट्रीय शाश्वत शेती अभियान उद्योग व विभागीय कार्यक्रम उद्योग उद्घाटन. युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे अध्यक्ष श्री बाबुराव सर, मला गळा थोडा खराब आहे माझा, त्याच्यानं बोलता येत नाही. राष्ट्रीय शाश्वत शेती अभियान यांच्या अंतर्गत शेतकऱ्यानं लागवड कुठली केली पाहिजे आणि शेतकऱ्यानं कमी जमिनीवर कमी पाण्यावर जास्त उत्पन्न कसं घेतलं पाहिजे याचं मार्गदर्शन आमची संस्था देत आहे. तर एकच जिल्ह्यात नाही तर जवळपास आमच्या ह्या संस्थेचं सात जिल्ह्यामध्ये काम चालतं या. याचं मार्गदर्शन तुम्हाला प्रत्येक वेळेस आमचे जिल्हा फील्ड ऑफिसर असतील, तालुका फील्ड ऑफिसर असतील, हे तुम्हाला दिवस रात्र देऊ शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला चंदन लागवड करायची असेल, बांबूची लागवड करायची असेल, मोगुनीची लागवड करायची असेल, नारळाची लागवड करायची असेल किंवा जाम सीताफळाची लागवड जर करायची असेल तर कसे केली पाहिजे. आता अनिल सरनं आमच्या सांगितलं किंवा पर्यावरणाचा विषय, आपल्या देशाला सोन्याचं चिडिया म्हणतात किंवा सोन्याच्या ह्याच्यामध्ये आपण हे करतो असं म्हणलं जातंय. तर खरोखरच आपल्या देशामध्ये प्रत्येक झाडापासून आपण उत्पन्न घेऊ शकतो हे शेतकऱ्यांना माहिती नाही आहे. आज प्रत्येक झाड आपल्याला आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा देत आहे, परंतु शेतकऱ्यांना ते माहिती नसल्यामुळं भरपूर शेतकरी आत्महत्याग्रस्त होते, कर्जबाजारी होतात. ह्याच्यामुळं आपल्याला शेतीमध्ये बदल केला पाहिजे. आपण आज पारंपरिक शेतीकडे जात जास्त हे तर त्या पारंपरिक शेतीला थोडीशी बगल देऊन आपण आधुनिक शेती कशी केली पाहिजे ह्याचं मार्गदर्शन युवा संघर्ष प <clears throat> संघर्ष विकास समिती करते आहे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला कमी पाण्यावर जास्तीत जास्त उत्पन्न, कमी जमिनीवर जास्त उत्पन्न आणि कमी दरामध्ये जास्त उत्पन्न कसं दिल्या जातंय ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला दिल्या जातं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी पाण्यावर जास्त उत्पन्न, कमी जमिनीवर जास्त उत्पन्न जर घ्यायचं असेल, जांब आहे, सीताफळ आहे, शेवगा आहे, बांबू आहे, चंदन आहे, मोगनी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला घेता येऊ शकते. जर तुम्हाला गावातील आत्महत्या किंवा कर्जबाजारी थांबवायचे असेल तर तुम्हाला मिश्र शेती करावी लागेल. मिश्र शेती म्हणजे कशी, किंवा तुम्हाला माहिती की आज ज्या शेतकऱ्याच्या कोणाच्या शेतीच्या ठिकाणी नदी असन किंवा नाला असन किंवा वडा असन, त्याची जमीन एकर दोन एकर असन, त्याची जर जमीन पावसाळ्यामध्ये जर जास्त पूर आलेला असन तर जमीन वाहून गेल्याच्या नंतर त्याच्या जमिनीमध्ये काय राहतंय का? काय नाही राहणार. तर त्याच्यामुळं ते शेतकरी काय होऊ शकतंय, कर्जबाजारी होऊ शकतंय. मग कर्जबाजारी जर असं वर्षानुवर्ष त्याच्यासोबत जर होत असेल तर त्याला एक दिवस आत्महत्या करण्यासाठी हे होतंय, त्याच्या मार्ग राहतंय. त्याच्यामुळं आपल्याला शासनाने अनुदानाचा बी विषय दिला आहे आणि दुसरी गोष्ट शाश्वत राष्ट्रीय शाश्वत शेती करा म्हणून पण सांगितलेलं आहे. तर राष्ट्रीय शाश्वत शेती म्हणजे कोणची, तर गॅरंटीची शेती. आज तुम्ही मला सांगा, तुम्ही जून महिन्यामध्ये जून महिना लागायच्या अगोदर तुमच्याकडे पैसा असता नसता आपण कोणाकोणतरी बी बियाणं आणून करतो त्याचं पन्नास हजार रुपये जर आपण शेतीमध्ये जर लावले तर पुढच्या वर्षी आपल्याला त्याचे दोन लाख रुपये मिळतात का? नाही मिळत. जर तुम्ही फळबाग वृक्ष लागवड जर लागवड केली, मिश्र शेतीची जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला गॅरंटीची शेती ही करता येईल आणि ह्याचं ॲग्रीमेंट पण शासनामार्फत तुम्हाला मिळतं या. आता तुम्ही मला सांगा, आता चंदन लागवड जर केली तुम्ही तर तुम्ही लाखो कोटी रुपये एका एकरमध्ये कमवू शकतात. ह्याची तुम्हाला डायरेक्ट ॲग्रीमेंट पण आहे. चंदनाबद्दल तुम्हाला ॲग्रीमेंट आहे की एक एकरभर जर तुम्ही चंदन लागवड केलं तर तुम्ही त्याच्याबद्दल ॲग्रीमेंट कोर्टातून डायरेक्ट घेऊ शकतात, जेणेकरून की शासन पण तुमचे झाडं घेऊन जाऊ शकते की आपल्याला दुसरीकडे विकण्याची देखील गरज नाही लागणार, डायरेक्ट शासन पण आपले झाडं घेऊन जाते. आज तुम्ही मला सांगा, आज शेतीमध्ये तुम्ही म्हणता की उत्पन्न निघत नाही शेतीमध्ये, तुम्हाला मी सांगतो की नुसता बांध तुम्हाला तीन चार पाच लाखापर्यंत उत्पन्न कसं देतंय. नुसता बांध, आपलं जे बांध असतंय त्याचं पण उत्पन्न आपल्याला तीन ते चार लाखापर्यंत उत्पन्न कसं देऊ शकतं या. किंवा तुमच्या नदीच्या नाल्याच्या किंवा न ह्याच्या साईडला जर जमीन असेल तिथं जर तुम्ही मिश्र शेती केली तर तुम्हाला लाखो रुपयाचं उत्पन्न कसं मिळालं मिळतंय ह्याचं पण तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे. ज्याच्या साईडला जर तुमचा बांध असेल, जर तुमचा बांध असेल त्या नारळ एक कोलंबस नावाची जात आहे नारळामध्ये, ती बुटक्या राशीची जात आहे या, तिला जवळपास गुगल म्हणतं या एक हजार नारळ लागतं या. आपण एक हजार धरायचं नाही, पाचशे धरू, पाचशे बी जर लय होत असेल आपण दोनशे नारळ धरायचे एका झाडाला. तुम्ही जर बांधानं तुमच्या पन्नास किंवा शंभर नारळ जर बसवलात, तुम्ही म्हणतात ना उत्पन्न होत नाही, शेती परवडत नाही, तर कशी परवडत नाही तुम्हाला मी सांगतो. नुसते बांध तुम्हाला दोन ते तीन लाख रुपये कसा देतोय, तर बांधांना आपल्याला फक्त शंभर किंवा पन्नास नारळाची झाडं लागवड करायची. ह्याची हाईट काय जास्त जात नाही, कोलंबस नावाचं या, ह्याची हाईट काय जास्त जात नाही, पंधरा ते वीस फूट हाईट जाते या. ह्याला एका झाडाला दोनशे पकडूत आपण. तुम्ही मला सांगा, आज प्यायचं नारळ मार्केटमध्ये साठ सत्तर रुपयाला नारळ आहे प्यायचं, जर आपल्याकडून आपल्या झाडाला दोनशे नारळ जर लागले तर आपल्याकडून जर व्यापाऱ्यानं वीस रुपयानं एक जर नारळ घेऊन गेलं, वीस रुपयानं एक, आणि आपण जर शंभरच नारळाची झाडाची लागवड केलेली असेल बांधानं, फक्त बांधानं म्हणतोय मी, फक्त शंभर नारळाची जर बांधानं लागवड केलेली असेल, वीस गुणिले शंभर जर केलं तर किती व्हायले तर चार लाख रुपये. फक्त तुमचा बांध तुम्हाला चार लाख रुपये आज उत्पन्न देतो, ह्याचा कधी आपण अभ्यासच केला नाही आहे.
तिच्याने मी म्हणतोय. आणि दुसरी एक की मिश्र शेती करा. मिश्र शेती म्हणजे काय होणार आहे की आत्महत्या आणि तुमचं कर्जबाजारी तुम्ही होणार नाहीत. मिश्र शेती करायची असेल तर कशी करायची? ज्या ठिकाणी तुम्हाला मिश्र शेती करायची या, तुम्ही जर चंदन लावलं, बारा बाय बारावर चंदनाची लागवड करावं लागते या. बारा बाय बारावर चंदनाची लागवड केल्याच्या नंतर मधात नऊ फूट जागा शिल्लक राहते या. त्याच्या मधात चंदन हे परजीवी या, त्याच्या शेजारी आपल्याला दुसरे झाडं लावावी लागतात. ते जर आपल्याला जर त्याचं जर उत्पन्न घ्यायचं असेल, जाम, सीताफळ, शेवगा ह्याची झाडाची आपल्याला चंदनाच्या बागेमध्ये जर लागवड केली तर तुम्हाला लाखो रुपयाचं उत्पन्न तुम्ही चंदनाच्या बागेमधून घेऊ शकतात. त्याच्यानंतर चंदनाला जे बी येतंय त्याच्यापासून देखील तुम्ही लाखो रुपये दर वर्षाला कमवू शकतात. अशी जर तुम्ही टेक्निकल जर शेती केली, उद्योग म्हणून जर शेतीला जर पाहिलं तर तुम्हाला आत्महत्या किंवा कर्जबाजारी होण्याची आवश्यकता लागणार नाही आणि आपल्या देशाचं पर्यावरण पण वाढेल आणि तुमचे उत्पन्न पण वाढू शकतंय.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.